कधी-कधी असं होतं ना, फ्रिजमध्ये भाज्या असून देखील आपल्याला दुसरीच भाजी बनवावी लागते. तर नमस्कार, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळी-सकाळी आहे ना, इथे छान अशी सकाळची धावपळ चालू आहे. सकाळची मुलांची टिफिनची लगबग चालू आहे. सगळ्यात अगोदर तर छान असं पीठ मी गव्हाचं मळून ठेवलं आणि जोपर्यंत भाजी होईल ना, तर ते पीठ जे आहे ना, छान असं मुरल आणि मुरल्याच्या नंतर मग त्याच्या ज्या चपात्या असतात ना, तर त्या दिवसभरासाठी अगदी मऊ राहतात. म्हणून मग चपात्याचं पीठ वगैरे मी इथं मळून ठेवलं आणि पहा ना, फ्रिजमध्ये भाज्या होत्या, तरी पण आज मुलांचा हट्ट होता, की आज काहीतरी टिफिनमध्ये छान भाजी दे. कारण भाज्या वगैरे खाऊन पण मुलांना ना कंटाळा येतो आणि आपल्याला पण त्याच-त्याच भाज्या कराव्याशा वाटत नाही. म्हणून मी म्हटलं चला आज चटपटीत अशी मुलांना शेवभाजी द्यावी. शेवभाजी मी बनवून घेतली आणि लगेचच मुलांना छान अशा चपात्या मी इथे तयार करून दिल्या. आणि होतं ना कधी-कधी मुलांचं पण कसं असतं ना, लहान असतात ते, त्यांना पण वेगवेगळं काहीतरी खावंसं वाटतं आणि रोज-रोज भाजी म्हणा, भेंडी म्हणा, मुलांना नकोसं वाटतं आणि कधीतरी मग अशी शेवभाजी वगैरे दिलं ना, की मुलं ते आनंदाने खातात आणि कधीतरी त्यांना देखील आपल्या टिफिनमध्ये बदल असला ना, तर छान वाटतं. ते पोटभर जेवण करून येतात शाळेतून आणि असंच हे सकाळचं रुटीन सगळ्या गृहिणींची आपली लगबग, परत मनामध्ये दिवसभर कामाचा विचार असा सगळा चालू असतो आणि आपण आपलं काम मात्र करतच राहतो. आणि इथे छान अशा माझ्या चपात्या होऊन करून घेते मी आणि त्यानंतर आहे ना, छान असं मुलांचं आवरून वगैरे देते आणि मग त्यांना एकदा शाळेत पाठवून दिलं, की मग आपण आपल्या कामाला मोकळे होऊन जातो. आणि त्यानंतर आहे ना, पटकन मग मुलांचा मी डब्बा वगैरे छान आवरून दिला, त्यांना शाळेत पाठवून दिलं आणि मग मी माझ्या माझ्या कामाला लागले. आज मला हेअर वॉश वगैरे करायचा होता, तर ते गेल्याच्यानंतर फटक्यात मी माझं माझं काम आवरून घेतलं आणि नंतर मी माझ्या रोजच्या कामाला लगेचच लागले. तर मुलांच्या सायकल आहेत ना, अशाच ते पोर्च जेव्हापासून पाऊस सुरू झालाय ना, तेव्हापासून सायकल ते पोर्चमध्ये लावतात आणि ही सवय मला त्यांची मोडायची आहे. कारण काय होतंय ना, ते आता पाऊस नाही येत आहे, तरी पण मग त्यांना ती एक सवय पडून गेली त्यांना, की ते येतात आणि पोर्चमध्ये सायकल लावून देतात. आता 2-3 दिवसापासून आहे ना, तर त्यांना मला सांगावे लागेल, की सायकल अशी पोर्चमध्ये नका लावू, समोर अंगणामध्ये लावा. तर मग मी असं साईडला त्या सायकल वगैरे सगळ्या लावून दिल्या आणि केस पण थोडेसे वाळतील म्हणून बाहेर नुसतं उभा राहण्यापेक्षा म्हटलं चला एकदा परत एकदा आपण पोर्चमधून छान असं झाडू मारून घेऊ आणि छान जे जितका निघेल तितका निघेल कचरा, पण जी धूळ वगैरे आहे ना, रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळे थोडीशी होतच राहते. मग म्हटलं बाहेर तसं उभं राहण्यापेक्षा चला आता आपण झाडून वगैरे घेऊ पोर्च. मग मी पोर्च वगैरे छान इथे झाडून वगैरे घेतलं आणि त्यानंतर आहे ना, आज महत्त्वाचं काम होतं म्हणजे ते कपडे धुण्याचं. आज सगळे जे आपले नवीन ड्रेस असतात ना, तर ते मला धुण्यासाठी होते. यांनीही खूप सगळे कपडे आणलेले होते धुण्यासाठी, तर ते पण मला धुण्यासाठी होते.
आणि नवीन जो कपडा असतो ना तर तो असा उन्हामध्ये मी नेहमी उलटे करून कपडे टाकते. कारण काय आहे ना, आपण जर तसेच कपडे टाकले ना तर मग ते कपड्याचा कलर जो आहे ना तो जरा फिकट होतो. मग ते तसे कपडे घालायला तितके छान वाटत नाही. रेग्युलरचे कपडे मात्र मी असेच टाकून देते. पण जे आपले नवीन कपडे असतात, जीन्स वगैरे असतात, मुलांचे नवीन ड्रेस असतात, ते आपण कधी-मधी घालतो ना तर ते कपडे असे ऊन असले ना तर मग उलटे करून घालत असते मी. त्यामुळे काय होतं ना, कपड्याचा जो कलर असतो ना तर तो छान असा टिकून राहतो. आणि पहा ना, पाऊस असला तरी पण आपल्याला आपलं काम वाढून जातं आणि ऊन जरी आता कपड्यासाठी इतकं कडक ऊन पडलंय ना, पण मला इथे आहे ना सगळे कपडे उलटे करूनच वाळत घालावा लागत आहेत. आणि मग कसं असतं ना, पाऊस असला तरी आपल्याला थोडंसं आपलं काम वाढून जातं आणि पाऊस नसला तरी पण आपलं काम वाढून जातं. कारण कसं होतं ना, एकदम कडक ऊन होतं आणि त्या कडक उन्हामध्ये असे नवीन कपडे तसेच घालून जमणार नव्हतं. म्हणून मी पटपट काय केलं, कपडे वगैरे छान उलटे करून असे उन्हामध्ये टाकून देते, म्हणजे जेणेकरून त्यांचा कलर छान असा टिकून राहील. काय होतं ना, नवीन कपड्यासाठी आपण जास्त पैसे दिलेले असतात, चांगले कपडे घेतो आपण आणि ते कपडे आपल्याला कधी-मधीच घालायचे असतात. जेव्हा कधी घालतो ना ते कपडे तर ते असे नव्यासारखे दिसले पाहिजे, हाच यामागचा आपला प्रयत्न असतो. तर माझा तर नेहमी कपड्यांबाबतीत असाच काहीतरी प्रयत्न असतो, कपडे जास्त दिवसासाठी टिकावेत यासाठी. आणि त्यानंतर आहे ना, आज पीठ माझी सगळी संपलेली होती, तर मला दळण करून घ्यायचं होतं. आणि तुम्हाला सांगते इथे या गव्हामध्ये आहेत ना जरा जास्तीचेच खडे वगैरे आहेत. तर मग मी दुपारी लवकर काम आवरून हे सगळे गहू वगैरे नीट करायला लागले. जर मग खडे वगैरे जर जास्त नसते ना गव्हामध्ये तर मग थोडं उशिराने मी हे दळण करायला लागले असते. पण आज जर उशिराने जर मी दळण करायला लागले तर मग दळण पटकन माझं होणार नाही. म्हणून जरा लवकरच कपडे वगैरे आवरून घेतलं आणि म्हटलं चला पहिलं आपण दळण वगैरे छान इथे करून घ्यावं. आणि मग दळण वगैरे एकदा झालं की माझं, मग बाकीचे जे आपले सायंकाळची जी काही कामं असतात ना तर ती मी नंतर करायला घेत असते. आणि असंच आपला दिवस आहे ना नेहमी आपल्या प्रत्येक गृहिणीचा प्रत्येक कामामध्ये जात असतो आणि प्रत्येक कामाला हा वेळ द्यावाच लागतो, तरच काम आपली पूर्ण होत असतात. आणि खरं सांगते, गव्हाचं दळण करताना इतका यावेळेस मला जरासा कंटाळाच आलेला होता. पण कसं असतं ना, पीठ पण मग 1-2 दिवसात संपलंच असतं आणि जर दळण केलं नसतं तर मग पीठ राहिलं नसतं. त्याच्यामुळे मग हे काम मी फटक्यात करायला घेतलं. म्हटलं आता जर कंटाळा केला ना तर परत मग अजून कंटाळा येऊन जाईन. आणि इथे पहा, छान अशा काचेच्या बरण्या हे घेऊन आले होते. कसं असतं ना, आपल्या प्रत्येक गृहिणींना असं वाटतं की आपल्या घरामध्ये आहे ना छान-छान बरण्या वगैरे असाव्या. सध्या माझ्याकडे तर सगळ्या प्लास्टिकच्याच बरण्या आहेत, पण मला हळूहळू करून आहे ना काचेच्या बरण्या एकत्र करायच्या आहेत आणि काचेच्या बरण्यांमध्येच मला सगळ्या डाळी वगैरे ठेवायच्या आहेत. पण चालू आहे प्रयत्न तसा. तशा आता तर 2 घेतलेल्या आहेत. पाहू हळूहळू या सगळ्या बरण्यांचा आपण घेऊन टाकूत आणि त्या नवीन आणल्यात तर त्याचा खूप आनंद होता. आणि या बरण्या मी छान इथे असा स्वच्छ धुवून घेतल्या. बरण्या सुकल्याच्या नंतर त्यामध्ये मी डाळी वगैरे भरून ठेवीन. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.